पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेणार आहेत. सकाळी अकरा वाजता भेट घेणार असल्याची माहिती समोर येते. राज्याच्या विकासासाठी केंद्राचा निधी मिळावा म्हणून ही भेट घेणार असल्याची माहिती आहे. अनेक केंद्रीय योजनांचा निधी मिळत नसल्याचा आरोप काही दिवसापूर्वीच ममता बॅनर्जी यांनी केलेला होता आणि या संदर्भात आता त्या थेट नरेंद्र मोदी यांची भेट घेतील आणि याच अनुषंगानं भेटीमध्ये चर्चा पार पडेल. ममता यांच्यासोबत दहा खासदारांचं शिष्टमंडळ असणार आहे. यामध्ये पाच महिला खासदारांचा समावेश असणार आहे. अधिकची माहिती आपल्याला प्रतिनिधी प्रमोद जगताप देतात. प्रमोद, पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी आता मोदी यांची भेट घेणार आहेत. या भेटीच्या संदर्भातले काय अपडेट्स आहेत?
ऋतुजा, सकाळी अकरा वाजता पंतप्रधानांची भेट घेणार असल्याचं समजतंय. ममता बॅनर्जींनी तशी वेळ देखील पंतप्रधानांच्या कार्यालयाकडे मागितली होती आणि त्यांना ती वेळ देखील मिळाल्याची माहिती मिळत आहे. ममता बॅनर्जी यांचा प्रमुख आरोप हाच आहे की ज्या ज्या राज्यांमध्ये विरोधी पक्षाची सरकार आहे त्या राज्यांमध्ये केंद्राकडनं जो निधी दिला जात असतो राज्यांच्या विकासासाठी तो निधी दिला जात नाही, तो निधी अडवून ठेवला जातो आणि तशाच पद्धतीचा निधी पश्चिम बंगालसाठी देखील केंद्रांना अडवून ठेवल्याचा आरोप काही दिवसांपूर्वीच ममता बॅनर्जी यांनी केलेला होता आणि त्याच अनुषंगाने सकाळी अकरा वाजता ही भेट जी आहे ती ममता बॅनर्जी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची घेणार आहेत. त्यांच्यासोबत जर बघितलं तर टीएमसीचे दहा खासदारांचं शिष्टमंडळ देखील असणार आहे आणि या भेटीमध्ये ममता बॅनर्जी प्रामुख्याने हीच मागणी करणार आहेत की राज्याची जी थकीत रक्कम आहे ती रक्कम केंद्राने दिली पाहिजे. मग जवळपास सव्वा लाख कोटीचं कर्ज जे आहे ते केंद्राकडे बाकी आहे आणि केंद्राने ती रक्कम जी आहे ती राज्याला द्यावी. जर ती रक्कम दिली तर अनेक राज्यातील जे विकास प्रकल्प आहेत ते मार्गी लागतात आणि ते मार्गी लागण्यासाठी केंद्राने सहकार्याची भूमिका बजावावी अशी महत्वाची मागणी ममता बॅनर्जी करणार असल्याची माहिती मिळते. चार दिवसापासून ममता बॅनर्जी खरं तर राजधानी नवी दिल्लीमध्ये आहेत.
नक्कीच, त्यामुळे अकरा वाजता ही भेट पार पडणार आहे आणि यामध्ये नेमकी काय चर्चा केली जाते याकडे सगळ्यांचं लक्ष असेल.
काल.
धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल प्रमोद.